शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज गुरुवार पहिला, तर इकडे आपली चाललेली आहे गुरुवारची तयारी. इथं सगळी पाच प्रकारच्या फळांची पानं आणून ठेवलेली आहेत, दुर्वा आणून ठेवलेल्या आणि कलशासाठी नवीन वस्त्र आणलेली आहेत. मी इथं केळी आणलेली आहेत आणि जे हार फुलं वगैरे लागतात, वेणी लागते ती मी इथं सकाळी बनवून ठेवलेली आहे अगोदर. आणि गुंता होऊ नये त्याच्यामुळे मी असं सेपरेट सेपरेट करून ठेवलेलं आहे. तर त्याच्याच अगोदर मी सकाळची आपली देवपूजा करून घेतलेली आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. इथं स्वामींसाठी पण मी हार बनवलेला छोटासा, कलशासाठी पण हार बनवलेला, कारण की फुलं आईंनी आणून दिलेली होती. आणि आपल्या झाडाला पण खूप सुंदर अशी फुलं होती. गोकर्णीची पांढऱ्या कलरची फुलं खूप सारी उमललेली आणि जास्वंदाच्या दोन्हीही झाडांना फुलं होती, गुलाबाच्या झाडाला फुलं होती. तर पाहू शकता अशा प्रकारे सकाळची माझी पूजा झालेली आहे. आणि आता त्याच नंतर ना इथं मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची तयारी चाललेली आहे माझी. तर मी काय काय घेतलेलं इथं दाखवते. वेणी घेतलेली आहे, खारी खोबरं सुपारी घेतलेली आहे, दूध, साखर, देवीचा मुखवटा, लाल वस्त्र घेतलेलं आहे आणि तसंच कथेचं पुस्तकही आहे, तांदूळ आहेत आणि प्रत्येक पानांची झाडांची पानं आहेत फळांच्या. पाट ठेवायच्या अगोदर स्वस्तिक काढतात, त्याच्यामुळे मी अगोदर स्वस्तिक काढून घेतला. त्यावर मी पाट ठेवून मग लाल वस्त्र अंथरून घेतलं. अगोदर ती गणपती बाप्पाचं आव्हान करून गणपती बाप्पांना आपल्या पूजेसाठी येण्याचं आगमन करण्यास हे करणार आहोत, अभिषेक करणार आहोत गणपती बाप्पाचं. कोणत्याही कार्याची सुरुवात गणपती बाप्पापासून होते, तर मग इथं मी गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेते. जसं कथेमध्ये दिलेलं आहे किंवा जसं मी पाहत आले आहे आत्तापर्यंत, तर तशीच माझी इथं पूजा चाललेली आहे. गणपती बाप्पांचं स्नान करून झाल्यास नंतरनं अगोदर तांदूळ ठेवून मग गणपती बाप्पांना त्याच्यावर मांडून घेणार आहे. हे कलशासाठी तांदूळ ठेवलेले आहेत आणि इथे गणपती बाप्पासाठी ठेवलेलं आहे. गणपती बाप्पाला गंध, अक्षदा, दुर्वा, फूल वाहून घेते.
जी आपली परंपरा आहे, जशी पद्धत आहे तशी मी इथं पाळून सगळं नेमधर्म पाळून पूजा करण्याचा प्रयत्न करते आहे. गणपती बाप्पाला लाल फुलं पाहिजे होते, पण ते लाल फुलं खूप मोठं होत होतं, त्यामुळे मी पिवळं ठेवलेलं आहे. इथं दुर्वा पण वाहून घेतलेला. त्यानंतर मग जो देवीचा मुखवटा आहे, हा मागे पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेला, हा मार्गशीर्ष महिन्यातल्याच गुरुवारचा मुखवटा आहे. तर त्याचं पण मी इथं अभिषेक करून घेते अगोदर. अभिषेक झाल्यास नंतर ना मग आपण पुढची तयारी जी आहे ते करणार आहोत. मला काही पूर्ण व्हिडिओ शूट करायला जमलेला नाही आहे, कारण की माझं मोबाईल स्टँड जे आहे ते थोडंसं खराब झालेलं होतं. तर मग हातातच कॅमेरा घेऊन हे सगळं शूट करावं लागलं. तर त्याच्यानंतर मग कलशामध्ये पानं, सुपारी, हळदी कुंकू अगोदर वाहून घेतलं पाण्यामध्ये, कारण पाण्याला गंगा असंही म्हणतात, त्याच्यामुळं पाणी, अक्षदा, सुपारी, खारीक असं त्याच्यामध्ये अगोदर टाकून घेतलं. एक रुपयाचं नाणंही. अशा प्रकारे मी गंगेचेही पूजन करून घेतलं. त्यानंतर नवीन वस्त्रही आणलं होतं, तेही अर्पण केलं आहे देवीला. कसं वाटतंय कलर ह्या वस्त्राचा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर त्यानंतर ना मग आपण ह्याच्यात पानं वगैरे बसवून घेतलेली आहेत आणि हारही घाल म्हणजे जे लावतात त्याला हार लावून घेतलेला आहे. तर डायरेक्टली मला काही असं दाखवायला जमलं नाही, तर मग डायरेक्ट मी अशी प्रकारची रांगोळी काढलेली आहे. पूर्ण व्हिडिओ मला दाखवायला अजिबात जमलेलाच नाही आहे. डायरेक्ट जी पूजा मांडणी झालेली आहे ती इथं पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे. साधं सोपी पद्धत आहे जी नेमधर्म पाळून केलेली आहे मी. आणि अशी छोटीशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. यथासांग पूजा झालेली आहे आपली, श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न. तर माझी आरती आणि कथाही वाचून झालेली होती. तर मग शॉपमध्ये जाऊन आल्यास भेटू आपण. शॉपमधला काही व्हिडिओ मला प्रॉपर घेता आलेला नाही आहे, कारण की कस्टमर जे होतं ते कम्फर्टेबल नव्हते. त्याचनंतर ना मग मी इथं आज संध्याकाळी नैवेद्यासाठी काहीतरी स्पेशल बनवायचं ठरवलेलं. तर आणि मला खूप दिवसापासून इच्छा होती की बनवून पाहावं, कारण की मी आत्तापर्यंत हे खाल्लेलं पण नाही आणि कसं लागतं हे पण माहीत नाही टेस्टिंगला. तर म्हटलं चला ट्राय तर करूयात, म्हणून मी इथं मूग डाळीचा हलवा बनवायचं ठरवलेलं. तर मूग डाळ भिजायला घातलेली होती.
दुपारी जाताना. तर मग ती मिक्सरमध्ये बारीक केली आणि पाक करायला ठेवला. थोडंसंच करून बघणार आहे, कारण की आवडलं नाही तर वाया जायला नको म्हणून. तर इथं बारीक रवा घेतलेला आहे एक ते दोन चमचे. त्याचबरोबर पाक होईपर्यंत एकी साईडला रवा आणि थोडंसं बेसन आहे ते भाजून घेते. माझ्याकडं खवा अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मी ह्याच दोन गोष्टींमध्ये ट्राय करण्याचा प्रयत्न केला आहे. तुपामध्ये, साजूक तुपामध्ये आहे ना रवा आणि थोडंसं बेसन पीठ एक एक चमचा असं घेऊन भाजून घ्यायचं आहे खरपूस. ते खरपूस भाजायला आलं की मग त्याच्यात मुगाची डाळ जी बारीक केलेली होती आपण मिक्सरमध्ये ती परतायची आहे ह्याच्यामध्ये घालून. पहिल्यांदा बनवते, मला पण इतकं फारसं ह्याच्यातला अनुभव नाही आहे, माहीत नाही आहे, त्याच्यामुळं सांभाळून घ्या, चुका काही होत असतील तरी. तर इथं चांगल्यापैकी परतत आलेलं, थोडंसं ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे. ब्राऊन कलर आल्याच्यानंतर मी डायरेक्ट मुगाची डाळीची जी पेस्ट होती केलेली ती ह्याच्यात टाकून घेतलेली आहे. गाठी होतात त्याच्यामुळे व्यवस्थित परतावं लागतं. पाहू शकता आता ते मुगाच्या डाळीचं कलर असा दिसतोय. तर पाकही आपला इकडं उकळला आहे. पाक तो आपल्याला थोडा थोडा करून ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. माझ्याकडून घाई गडबडीमध्ये काजू बदाम जे फ्राय करायचे होते ते करायचे राहिले, मी डायरेक्ट टाकते तसंच. आणि थोडंसं लाल कलर असा ह्याच्यामध्येच टाकला होता. पुढे व्हिडिओ शूट करायला खरंच नाही जमलं तर मी डायरेक्ट दाखवते. मी हलवा बनवला तो अशा प्रकारचा झालेला आहे. त्याचबरोबर जेवताना सॅलडमध्ये काकडी वगैरे नव्हतं तर मग म्हटलं लच्छा कांदा करूयात, तर लच्छा कांदा केलेला आहे इथं मी. अशा प्रकारचं आमचा आजचा मेन्यू आहे. छोलेची आमटी, छोले केलेले आहेत आज, लच्छा कांदा आहे, मुगाच्या डाळीचा हलवा आहे, राईस आहे आणि चपाती आहे. या सगळेजण जेवायला आणि उपवास सोडायला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात आणखी अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत बाय बाय.